नमस्कार, मी भाग्यश्री, आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज आहे एकोणीस फेब्रुवारी, शिवाजी महाराजांची जयंती. तर शिवजयंतीच्या तुम्हा सर्वांना शिवमय शुभेच्छा. तर आज दुसरी पण एक आनंदाची बातमी ते तुम्हाला आज मी व्हिडिओमध्ये शेअर करते. तर छान अशी सकाळी सकाळी माझी आंघोळ वगैरे झाली, त्यानंतर देवपूजा वगैरे झालेली आणि छोटीशी रांगोळी पण काढलेली. मी तुम्हाला दाखवते मी कशी रांगोळी काढली. त्यानंतर मी आले इथे चहा ठेवलाय माझ्यासाठी आणि ईशासाठी. त्यांची आणखी ड्युटी मॉर्निंगची, तर गेले सकाळी ते. मी आणलेलं आहे माझ्यासाठी, ईशासाठी, हर्षासाठी खाऊ. कालचं नाच पनीर झालेलं आहे, तर आता मी कप करून ह्याला भाजून घेते. मला भाजी करायची आता ह्याची. दुपारी स्वयंपाक वगैरे केला, त्यानंतर जेवण वगैरे झालं आमचं आणि आराम पण केला. बाळ पण झोपलेलं होतं. तर आता मग मी आणखीन उठल्यानंतर सगळं आवरलेलं आहे. तर आम्ही आता कुठेतरी बाहेर चाललो आहे, ते पाहण्यासाठी पण व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आणि तुम्हाला म्हटलं होतं की आज एक आनंदाची बातमी म्हणजे काय, तर माझा भैया आहे, माझ्यापेक्षा छोटा माझा भाऊ, तर त्याला आज मुलगा झालेला आहे. आजच्या एवढ्या शुभदिनी त्याला मुलगा झाला आहे, मला तर खूप आनंद झाला. तर मी आणखी एकदा आत्या झाली, त्याला पहिली एक मुलगी आहे सिया, आणि आता मुलगा झाला आहे आज. तर खूप छान दिवस आहे आजच्या दिवशी जन्माला आला म्हणजे. तर हीच बातमी तुम्हाला सांगायची होती. तर चला आता आम्ही बाहेर जातोय, कुठं जातोय ते पाहण्यासाठी कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये. तर भैयाला पण आणि प्रतीक्षाला पण माझ्याकडून खूप खूप अभिनंदन आणि आमच्या बाळाला असंच प्रेम द्या, आशीर्वाद द्या खूप खूप सारे.
तर त्यानंतर आम्ही आलेलो इथं सिटी स्टाईल म्हणून एक आमच्या घराच्या शेजारीच एक मॉल आहे, त्यामध्ये तर खूप छान छान कपडे वगैरे आलेले होते नवीन आणि बाकीच्या पण भरपूर वस्तू होत्या इथं. आम्ही बघितले, लहान मुलांचे तर खूप छान छान ड्रेसेस आलेले होते.
इशू काय घेतलं?
इशूसाठी हर्षूसाठी बघितले, पण हर्षूच्या मापचे म्हणजे नव्हते एवढे चांगले. आणि इशूसाठी घेतलेत डेली यूजसाठी, ते पण छान होते. लहान मुलांच्या फ्रॉकी वगैरे असे फंक्शनचे ड्रेस छान होते घेण्यासाठी आणि मोठ्यांचे पण खूप छान छान होते ड्रेसेस, टॉप वगैरे. तर इथे ना मी इशूसाठी ड्रेस बघत होते.
हर्षू, हर्षू.
इशू.
तर मगाशीच जाऊन आलो आम्ही बाहेरून खरेदी करून. काय खरेदी केली तुम्हाला दाखवते पुढे व्हिडिओमध्ये. आल्यानंतर आहे ना मी खीर करायला घेतलेली आहे आणि ते आता फौजींच्या ड्युटीचं कसं आहे त्याच्यानुसार माझं स्वयंपाकाचं नियोजन आहे. बघू त्यांनी बाहेर गेलेत किराणा आणायला, ते आल्यानंतर स्वयंपाकाचं करणार आहे. उद्या बहुतेक बारा घंटा लागते का आठ घंटा ड्युटी, त्याच्यावरती स्वयंपाक करायचं आहे माझं ठरणार आहे. तर चला खीर करून घेते पटपट झटपट. अशी साधी सिंपल माझी रेसिपी तांदळाची खीर करते मी. रेसिपी काय शेअर करत नाही, तर तुम्हाला वाटत असेल तर मला कमेंट करून सांगा, मी तुमच्यासाठी खास खीरेचा व्हिडिओ शेअर करेन. करून घेते आता खीर मी. तर खीर पण करून झाली माझी आणि हर्षूला पण म्हणजे बाळाला झोपवलं आहे मी. आणि काय शॉपिंग केली ती तुम्हाला दाखवते. इशूसाठी शॉपिंग केलेली आहे. आम्ही ना इकडे येताना झारखंडला इशूसाठी फक्त दोन दोन ते तीन ड्रेस आणले होते, म्हणजे डेली यूजचेच होते ते फक्त. तर इशूसाठी आहे ना अशा डेली यूजला पॅन्टी आणलेले आहेत ब्लॅक कलरमधून. अशी एक आहे आणि अशी एक आहे. त्यानंतर दोन टॉप आणले, हा एक टॉप आहे आणि हा एक
शिकली.
हा एक टॉप आहे. दोन टॉप घेऊन आले तिच्यासाठी. दुसरी काही नव्हती करायची शॉपिंग. आणि हर्षासाठी पण घ्यायचेत, पण आणखीन उन्हाळा जास्त चालू झालेला नाही, आणखीन थंडीच आहे थोडी थोडी. उन्हाळा चालू झाला चांगला की मग आणायची हर्षासाठी. आणि इशूचं चालले की माझे कुरकुरे पण दाखव तर त्यांनी मग कुरकुऱ्याचं एक पॅकेट आणलं. ती म्हणते मला दाखव. तू बोलती ये. आज काय आहे ग? आज एकोणीस फेब्रुवारी आहे ना, तर काय आहे आज?
शुभेच्छा
हां,
छत्रपती
शिवाजी महाराजांची जयंती आहे.
जयंती येतो सगळे.
हम्म मग काय म्हणायचं? छत्रपती शिवाजी महाराज की
जय श्रीराम.
<laughs> जय श्रीराम. नाही नाही, छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणायचं. काय म्हणायचं?
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा. चला तर या याच्यावरतीच मी आजचा व्हिडिओ इथं संपवते. कसा वाटला व्लॉग नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमचे काही प्रश्न वगैरे असतील तर तुम्ही मला विचारू शकता आणि कशावरती व्हिडिओ पाहिजे तेही तुम्ही मला सांगू शकता, म्हणजे मी आणखीन तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत जाईल. तर भेटूया आपण नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.
Bye bye.